नमस्कार कवठे महांकाळ. महांकाली हाईट्स या सहा यशस्वी प्रोजेक्ट्स नंतर आता माळी बिल्डर्स अँड डेव्हलपर्स घेऊन येत आहेत तुमच्यासाठी एक नवीन आकर्षक प्रोजेक्ट, महांकाली हाईट्स फेज 7, जिथे मिळणार आहेत 1 BHK आणि 2 BHK चे सुंदर, हवेशीर, आधुनिक फ्लॅट्स आणि तेही कवठे महाकाळच्या मध्यवर्ती ठिकाणी. या फ्लॅटचे खास वैशिष्ट्य म्हणजे प्रत्येक फेजसाठी स्वतंत्र गृहनिर्माण संस्थेची नोंदणी व स्वतंत्र सातबारा आहे. हा पूर्ण प्रोजेक्ट महारेरा कायद्याअंतर्गत आहे. एक घर, एक विश्वास, तुमचं स्वतःचं घर. सॅम्पल फ्लॅट पाहण्यासाठी किंवा बुकिंगसाठी आता स्क्रीनवरील नंबरवर कॉल करा: 8625851800. महांकाली हाईट्स फेज 7, तुमच्या विश्वासाचं नवं नाव.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या विमानाचा भीषण अपघात. विमान अपघातात अनेक गंभीर जखमी झाल्याची माहिती. पुणे जिल्ह्यातील बारामतीजवळ महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या विमानाचा लँडिंग करताना अपघात झाल्याची माहिती समजून येत असून उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या विमानाचा मोठा अपघात झालेला आहे. अपघातात विमानातील सुरक्षा रक्षकांसह अजितदादा पवार गंभीर जखमी झाल्याची माहिती समजून येत असून उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना तातडीने रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आल्याची माहिती समजते. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमची न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व फॉलो करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.
खुशखबर! मूळव्याधीचे आधुनिक उपचार आता आपल्या कवठेमहांकाळ शहरामध्ये उपलब्ध. सुविधा: आधुनिक लेझर मशीन, दुर्बिणीतून तपासणी, ॲडमिटची गरज नाही. पोट विकार, गुदविकार यावर आयुर्वेदिक उपचार व सल्ला. मूळव्याध, फिशर, भगंदर, पायलोनायडल सायनस यावर लेसर व आयुर्वेदिक खात्रीशीर उपचार. हर्निया, अपेंडिक्स, कान, नाक, घसा व स्त्रीरोग चिकित्सा, गर्भाशय काढणे इत्यादी सुविधा आता आपल्या कवठेमहांकाळ शहरामध्ये डॉक्टर आलमगीर मुजावर यांच्या आशीर्वाद हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. आमचा पत्ता: दत्त मंदिर, जुना आगळगाव रोड, कोळेकर पेट्रोल पंप शेजारी, कवठे महांकाळ.